संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरील व्हॅड हल्ल्याचा कोरेगावात निषेध, आरोपींवर कारवाईच्या मागणीसाठी पोलिसांना निवेदन सादर. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमादरम्यान शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी केलेला व्हॅड हल्ल्याचा आणि शाईफेकीचा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. हा हल्ला म्हणजे पुरोगामी आणि परिवर्तनवादी विचारधारेवर केलेला हल्ला असून या प्रकरणी दोषी असणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या कोरेगाव तालुका शाखेच्या वतीने करण्यात आली आहे. सोमवारी सकाळी 11 वाजता तालुकाध्यक्ष विक्रम फडतरे, संपर्क प्रमुख वैभव जगदाळे, ज्योतिराम वाघ, लहू सावंत, उदय चव्हाण, प्रशांत गुरव, सतीश माने, नितीन बर्गे, पृथ्वीराज बर्गे, प्रवीण यादव, विशाल बर्गे, राहुल बर्गे, सोमनाथ फडतरे, प्रवीण जावळे, निलेश फडतरे, हरीश रसाळ, अतुल दुबळे, प्रीतम जाधव, महेंद्र लवळे, अधिक बर्गे, सुनील माने, प्रसाद पाटोळे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांना निवेदन सादर करून कारवाईची मागणी केली.
काल जे लोकशाहीला धरून घटना झालेली आहे, आज ज्या सामाजिक चळवळीतल्या संघटना आहेत त्या संघटनेचा गळा दाबण्याचं काम काल ज्या नतद्रष्ट माणसाने केलं, आज संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जी शाईफेक केली ती संविधानाला धरून नाही, जे काय कायदेशीर असेल त्यांनी कायदेशीर काय, याच्या मागे मोठं षडयंत्र आहे आणि प्रवीणदादा गायकवाडांची मारायचा प्रयत्न होता त्यांचा, असं प्रवीणदादांच्या बोलण्यात आलं. आणि ही इतकं म्हणजे लोकशाही मार्गाने चाललेला देश, जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्रत्येकाला गरीबातल्या गरीबाला पण बोलण्याचा हक्क दिलेला आहे, तो हक्क हिरावून घ्यायचा प्रयत्न चाललाय काय असं आता म्हणजे सर्वसाधारण वाटायला लागलेलं आहे. सर्व समाजात ज्या चळवळीतले संघटना आहेत, जे कार्यकर्ते आहेत, सामान्य माणसं आहेत, तर त्यासनी असं वाटायला लागले की आज जर एवढं मोठं जर संभाजी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षांच्यावर जर ही वेळ येत असेल तर सामान्य माणूस इथनं पुढच्या काळात कसा जगेल? आणि प्रशासनानं नुसतं म्हणून चालणार नाही महाराष्ट्र राज्य शासनानं की लोकशाही मार्गाने चाललाय असं तसं. लोकशाही मार्गाने चालला असता तर ही एवढी वेळ यायला ना पाहिजे होती, प्रशासनाला कळायला पाहिजे होती, शासनाला प्रशासनाला की बाबा ते काय होतं, कुठेतरी संघटना आहे त्यांच्या NCB आहे किंवा परत गोपनीय विभाग आहे, त्यांच्या कुठं अहवाल गेला असेल का नसेल काय, हा तर इथपर्यंत वेळ येणं म्हणजे सामान्य माणसाचं जगणं इथनं पुढं मुश्किल होईल. तर ह्याच्यासाठी शासनानं प्रशासनानं योग्य ती दखल घ्यावी आणि इथून पुढं लोकशाहीचा गळा घोटल असं इथून पुढं कृत्य कुठलंही होता कामा नाही. आणि प्रवीणदादासनी जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत सर्व सामाजिक संघटना ह्या इथून पुढं नेटानं ही करतील, ह्याला न्याय द्यायचा प्रयत्न करतील. जरी त्यातनं शासनानं प्रशासनानं जर ह्याच्यात चालढकल केली तर हे जे योग्य तो निर्णय सगळं सामाजिक संघटना बसून घेतील आणि तिथनं पुढं आम्ही कारवाई करू. पण इथून पुढं असं काय आम्ही होऊन देणार नाही. आणि झालेच तर त्याला आणि जर झालं आणि ह्यातनं जर न्याय नाही मिळाला, जर काय बरं वाईट झालं तर त्याला सर्वस्वी शासन आणि प्रशासन जबाबदार राहील.
कनेरखेड ग्रामपंचायतीच्या स्वस्त धान्य दुकानातील घोटाळा उघड, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी घेतली गांभीर्याने दखल, मंगळवारी होणार सुनावणी. कनेरखेड तालुका कोरेगाव येथील ग्रामपंचायतीच्या स्वस्त धान्य दुकानामार्फत रेशन वितरणात मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याचे स्पष्ट झाले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुरवठा शाखेने दिनांक 9 जुलै 2025 रोजी ग्रामपंचायतीच्या सरपंचांना थेट नोटीस बजावली आहे. या प्रकरणाची सुनावणी दिनांक 15 जुलै रोजी सकाळी 11 वाजता ठेवण्यात आली आहे. याबाबत कोरेगाव तहसीलदार कार्यालयातून सोमवारी दुपारी 3 वाजता माहिती मिळाली. कोरेगावच्या तहसीलदार कार्यालयातील पुरवठा निरीक्षक गौरव माने यांनी कनेरखेड ग्रामपंचायतीच्या स्वस्त धान्य दुकानाची तपासणी केली होती. त्यामध्ये गैरप्रकार आढळल्याने त्यांनी सविस्तर अहवाल तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांना सादर केला होता. डॉक्टर कोडे यांनी कागदोपत्री पूर्तता करून विस्तृत अहवाल जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाली राजमाने यांच्याकडे कारवाईसाठी सादर केला होता. सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी भारत कुमार तुंबडे यांनी आपल्या स्वाक्षरीने सरपंचांना नोटीस बजावली आहे. त्यामध्ये त्यांनी नमूद केले आहे की दुकान चालकाने अनेक महिने रेशन वितरण केलेले नाही, अपूर्ण वजन दिल्याचे, वेळेवर दुकान न उघडल्याचे तसेच माहिती फलक व ग्राहक यादी लावण्याचे नियम पाळले नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणी मंगळवार दिनांक 15 जुलै रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाली राजमाने यांच्या दालनामध्ये सुनावणी ठेवण्यात आली आहे. या सुनावणीनंतर संबंधित दुकान चालकावर कारवाई होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांची रविवारी मायणी अतिदुर्गम गावाला पायी भेट, प्रकल्पग्रस्तांशी थेट साधला संवाद. सातारा जिल्ह्याची सूत्रे स्वीकारल्यापासून जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी सर्वसामान्य शेतकऱ्यांनी जनतेबरोबर थेट संवाद साधत प्रश्न सोडवण्यास भर दिला आहे. रविवारी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास पायी चालत मायणी अतिदुर्गम गावाला भेट दिली आणि प्रकल्पग्रस्तांशी थेट संवाद साधला, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. सातारा जिल्ह्यातील वन प्रकल्पामुळे बाधित झालेल्या वेळे आणि मायणी या अतिदुर्गम गावाला विशेष भेट दिली. दळणवळणाची कोणतीही साधने उपलब्ध नसलेल्या या गावापर्यंत पोहोचण्यासाठी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी तब्बल 6 ते 7 किलोमीटरचा खडतर पायी प्रवास केला. या प्रवासानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी प्रकल्प बाधित ग्रामस्थांशी अत्यंत आपुलकीने संवाद साधला. ग्रामस्थांच्या समस्या आणि अडीअडचणी सहानुभूतीपूर्वक ऐकून घेतल्या आणि त्या प्राधान्यक्रमाने सोडवण्याची ग्वाही दिली. जिल्हाधिकारी पाटील यांच्या या संवेदनशील भेटीमुळे आणि समस्या जाणून घेण्याच्या प्रयत्नामुळे ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.
कोयना जलाशयातील तराफा सेवा एक महिना अगोदरच सुरू, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सातारा जिल्हा प्रशासनाला आदेश. कोयनेच्या शिवसागर जलाशयातील पाण्याने तळ गाठल्यानंतर मागील 3 महिन्यांपासून बंद पडलेली तराफा सेवा सोमवार दिनांक 14 जुलै रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास पुन्हा सुरू करण्यात आली आहे. कोयना विभागातील दुर्गम गावांसाठी तराफा सेवा अत्यंत महत्त्वपूर्ण असून ही सेवा सुरू करण्याची सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सातारा जिल्हा प्रशासनाला दिली होती. या सूचनेनुसार प्रशासनाने सोमवारपासून सेवा सुरू केली आहे. दरवर्षी 15 ऑगस्टला सुरू होणारी तराफा सेवा यावर्षी प्रथमच एक महिना अगोदर सुरू झाली आहे. कोयना व कांदाटी खोऱ्यातील नागरिकांचे दळणवळण सुलभ व्हावे यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घेतल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. जावली तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची मागणी. मेढ्यात तहसीलदार कार्यालयावर काढला मोर्चा. जावली तालुक्यातील 80% शेतकऱ्यांना सोयाबीन, भुईमुग, घेवडा, ज्वारी या पिकांची पेरणी करण्याची संधीच मिळालेली नाही. ज्या 20% शेतकऱ्यांनी पेरणी केली त्यांची सततच्या पडणाऱ्या पावसामुळे पिकांचे पूर्णपणे नुकसान झाले. आज अखेर पाऊस सुरू असून हंगामी पिकांची पेरणी होऊ शकणार नाही. राज्य शासनाने जावली तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा अशी मागणी करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मेढा तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तहसीलदार हनुमंत कोळेकर यांना सोमवारी सकाळी 11 वाजता निवेदन सादर केले. या निवेदनामध्ये पुढे म्हटले आहे की सातारा जिल्ह्यातील जावली तालुका हा अल्पभूधारक शेतकऱ्यांचा तालुका आहे. जावली तालुक्यातील बहुसंख्य लोक माथाडी कामगार म्हणून मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे या परिसरात माथाडी स्वरूपाची कामे करतात आणि आपल्या हक्काची शेती करून उदरनिर्वाह चालवतात. परंतु 16 मे 2025 पासून सुरू झालेल्या अवकाळी पावसाचे नंतर मोसमी पावसामध्ये रूपांतर झाले आणि आज अखेर पाऊस सुरूच आहे. त्यामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असल्याचे निदर्शनास आणून देण्यात आले. महसूल मंडल अधिकाऱ्यांनी सतत पडणाऱ्या पावसाची दखल घेऊन प्रत्येक गावामधील शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करणे अत्यावश्यक होते, जेणेकरून सरकार दरबारी जावली तालुक्यामध्ये सतत पडणाऱ्या पावसाची नोंद घेऊन ओला दुष्काळ जाहीर करण्यास मदत झाली असती. परंतु आज अखेर कोणतीही यंत्रणा शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर आलेली नाही, असा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष सुरेश पार्टे व माथाडी कामगार नेते विठ्ठल गोळे यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा काढण्यात आला. पंचायत समिती कार्यालयापासून मोर्चाला सुरुवात झाली. तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मोर्चामध्ये समिंद्रा जाधव, रुपाली भिसे, मोहनराव शिंदे, बुवासाहेब पिसाळ, आनंदराव जुनघरे, रामदास पार्टे, राजश्री शिंदे, सोमनाथ कदम, रोहित रोकडे, प्रमोद पवार, समीर डांगे, सुनील फरांदे, राजेंद्र कदम, चंद्रकांत गवळी, नारायण शिंगटे, वसंत शिंदे, मोहन देशमुख, राम कदम आदी सहभागी झाले होते.